नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 3 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील हरभरा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय हरभऱ्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती अहिल्यानगर, आवक 309 क्विंटल, किमान दर 4500, कमाल दर 5300, सर्वसाधारण दर 4900. बाजार समिती कारंजा, आवक 4500 क्विंटल, तसेच किमान दर 5140, कमाल दर 5330, सर्वसाधारण दर 5200. बाजार समिती राजुरा, आवक 335 क्विंटल, किमान दर 5095, कमाल दर 5300, सर्वसाधारण दर 5250. तसेच बाजार समिती जळगाव, आवक 23 क्विंटल, किमान दर 6400, कमाल दर 6400, तसेच सर्वसाधारण दर देखील 6400. बाजार समिती वाशिम, आवक 1500 क्विंटल, किमान दर 5110, कमाल दर 5600, सर्वसाधारण दर 5550. बाजार समिती सोलापूर, आवक 73 क्विंटल, किमान दर 5445, कमाल दर 5640 व सर्वसाधारण दर 5500. तसेच बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 10 क्विंटल, किमान दर 5200, कमाल दर 5200, सर्वसाधारण दर 5200. बाजार समिती सोनपेठ, आवक 24 क्विंटल, किमान दर 5099, कमाल दर 5200, सर्वसाधारण दर 5151. तसेच बाजार समिती आळमनेर, आवक 5000 क्विंटल, किमान दर 6100, कमाल दर 6591, सर्वसाधारण दर 6591. बाजार समिती तुळजापूर, आवक 75 क्विंटल, किमान दर 5100, कमाल दर 5310, सर्वसाधारण दर 5250. तसेच बाजार समिती धुळे, आवक 60 क्विंटल, किमान दर 4805, कमाल दर 5970, सर्वसाधारण दर 5760. तसेच बाजार समिती बीड, आवक 41 क्विंटल, किमान दर 5200, कमाल दर 5232, सर्वसाधारण दर 5205. तसेच बाजार समिती सिंदखेड राजा, आवक 350 क्विंटल, किमान दर 5000, कमाल दर 5200, सर्वसाधारण दर 5100. तसेच बाजार समिती परतूर, आवक 41 क्विंटल, किमान दर 5100, कमाल दर 5318, सर्वसाधारण दर 5260. तसेच बाजार समिती नांदगाव, आवक 47 क्विंटल, किमान दर 4000, कमाल दर 5000.